नमस्कार, तुमचं स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलवर Z R P N royal auto hub मध्ये. आज तुमच्यासाठी एक अशी व्हिडिओ आपण सादर करत आहे जी आमच्याबरोबर घडलेली आहे, त्याच्याबद्दल विघ्नेश कोपरकर तुम्हाला सांगतील.
एक तुम्हाला खरं खरी गोष्ट मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे जी माझ्याबद्दल घडली जेव्हा मी गाडी चालू करत असताना. आणि एक मुंगी पण एका हत्तीला खाली पाडू शकते ही गोष्ट मी तुम्हाला सांगणार होतो सांगणार आहे. मी जेव्हा गाडी स्टार्ट करत होतो ना, स्टार्टरनी चावी लावली मी गाडीला आणि गाडी स्टार्ट करायला गेलो तर गाडीला काय साऊंडच येत नव्हतं. फक्त डॅशबोर्डला ना चिन्ह आलेले, पण गाडीला साऊंड येत नाही.
म्हणजे काय एक्झॅक्टली तुमच्याबरोबर झालेलं?
हा तो मी गाडी स्टार्ट करतो,
मग तुम्हाला आपण एक लाईव्ह एक्झाम्पल देऊया आता. आता बघा, विघ्नेश कोपरने गाडी आता चालू करायला जात आहे.
या
तुम्ही इकडे या, माझे माझे मीटरवर दाखवा.
परमिशन. गाडी मी चालू केलेली आहे, पण गाडी चालू केली पण गाडी स्टार्टच होत नाही. तर गाडी स्टार्ट का नाही होत ते मी रिझन बघायला गेलो
तर बोला.
तर तर गाडीचा एक स्विच असतो, महत्वाचा असतो हा स्विच. या स्विच मधून पूर्ण गाडीला ना करंट पास होतो आणि करंट पास होत असताना ना इकडे ना सगळीकडे ना मुंग्या जाम मुंग्या भरलेल्या मुंग्या भरलेल्या असल्या कारणामुळे ना इकडे गाडी स्टार्टच होत नव्हती. त्या मुंग्यांचं रिझन होतं हे रिलेज आहेत ना, रिलेज गाडीचे, त्यामध्ये पूर्णप्रमाणे मुंग्या भरलेल्या आणि त्या मुंग्या भरल्या तर काय होतं ऋषभ,
बघा, हा जो रिले आहे हा तुम्हाला या सर्किट बॉक्समध्ये असतात, खूप सारे रिले असतात, पण त्याच्यामध्ये प्रॉब्लेम काय असतो, जेव्हा याच्यामध्ये मुंगी जाऊन बसते आणि जेव्हा आपण गाडीला सेल्फ देतो त्याच्यामध्ये एक मोठा एक स्पार्क होतो, त्याच्यामध्ये तुमची जी मुंगी असते त्यांची तिकडेच मृत्यू होते. आणि त्याच्या तर एकदा ह्याच्या आतमध्ये या रिले तुम्ही झूम करून दाखवू शकतात, ह्याच्या आतमध्ये एकदा समजा मुंग्या गेल्या आणि ह्याच्या आतमध्ये स्पार्कमुळे जेव्हा आपण गाडीला सेल्फ देतो तेव्हा स्पार्क होतो, त्याच्यामुळे अगर मुंग्या ह्याच्यात मेल्या तर तुमचा हा जो रिले आहे तो एकदम वाया जाणार, याचा तुम्हाला काही उपयोग नाही. तुम्हाला ह्याच्यामध्ये सगळ्यात पहिले काय गोष्ट चेक करायची आहे, तुम्हाला हा जेवढे ह्याच्या ह्याच्यात दाखवा तुम्ही, हे जे रिले आहेत हे तुम्हाला सगळे रिले चेंज करावे लागतील आणि मग तुम्हाला चेक करावं लागेल. हा आतले हे बघा, ह्या स्टार्टरचा रिले आहे आणि हे बाकी जे सगळे गाडीमध्ये जे करंट सप्लाय करतात हे सगळे रिले तुमच्या गाडीला चालू करण्यामध्ये मदत करतात.
खूप
मग अजून एक त्याच्यामध्ये गोष्ट आहे जे तुम्हाला विघ्नेश सांगतील, अगर तुम्ही रिले पण टाकला आणि तरी तुमची गाडी चालू नाही झाली तर काय होऊ शकतं?
ॲक्च्युली गाडी स्टार्ट न होण्याचे रिझन्स मल्टिपल आहेत, फक्त रिलेच नाही. हे बघा, रिले असतो ना, या रिलेमध्ये तुम्ही हा रिले बघितला, तुम्ही इकडचं कार्बन तर इकडे समजा मुंग्या मेलेले असतील तर तुम्ही साफ करू शकतात.
क्लीन करून. पण जेव्हा या मुंग्या असतात त्या रिलेच्या आतमध्ये पण जातात, त्या कशा क्लीन करू शकतात, म्हणून त्यामुळे आपल्याला नवीन रिले टाकायला लागतो गाडीमध्ये. आणि गाडीमध्ये मल्टिपल रिलेज असतात आपले. हेडलाईटचा रिले वेगळा असतो, स्टार्टर गाडी स्टार्ट करायचा रिले वेगळा असतो आणि करंट सप्लाय करायचे, असे मल्टिपल रिलेज असतात. प्रत्येक रिलेचा वर्क डिफरंट डिफरंट आहे. आणि समजा तुमची गाडी रिलेमुळे पण स्टार्ट नाही झाली तर त्याचा एक रिझन असतो तो ई सी एम, तो ई सी एम चेक करायला लागतो. समजा त्या फॉल्ट असेल तर ई सी एम आपण नवीन पण टाकू शकतो किंवा ई सी एम रिपेअर होऊन पण आपण आपली गाडी स्टार्ट करू शकतो.
आणि तुम्हाला रिलेची माहिती अगर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही हा जो डब्बा असतो, डब्बाच्या पाठी बघा इकडे सगळे रिलेची इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली आहे, किती पॉइंटरचे रिले आहेत हे सगळे तुम्हाला तुमच्या या डब्याच्या खालीच तुम्हाला भेटतील. आणि इन केस काही काही लोकांना गाडी अशी चालू नाही झाली तर त्यांना डाऊट येतो गाडी का नाही चालू होते, तर सगळ्यांचा बेसिक जो लॉजिक लागतो त्या गाडीची गाडीची बॅटरी डाऊन झाली असेल, पण बॅटरी आपण दिल्यानंतर गाडी काही रिस्पॉन्स नाही देत, तर तुम्ही एवढं मनात ठेवा तर तुम्हाला सगळ्यात पहिले सर्किट बॉक्स चेक करायचा आहे, त्याच्यानंतर तुम्हाला नक्की ही जी आम्ही माहिती दिली आहे ती तुम्हाला उपयोगाला येईल.
आणि प्रत्येकाला काय वाटतं, गाडी स्टार्ट नाही होत ते बॅटरी डाऊन आहे. आपलं बॅटरी डाऊन असतो एक एक्सेप्शन रिझन असतो, बॅटरी डाऊन तर असते. पण बॅटरी डाऊन नसेल, समजा बॅटरी डाऊन आहे ते कधी करू शकतो, जेव्हा गाडी स्टार्ट करतो तेव्हा आपल्या डिस्प्लेवर काही दिसत नसेल तर आपण समजू शकतो आपली बॅटरी डाऊन आहे. पण
जर म्हणजे त्या रिलेमध्ये मुंगी नसेल, मुंग्या, तरी पण ते रिले खराब होऊ शकतो ना?
हा हा मुंगी नसेल तर रिले तरी पण रिले खराब होऊ शकतो. असं डिपेंडंट नाही म्हणजे रेड मुंगीच पाहिजे, ब्लॅक मुंगीच पाहिजे. ब्लॅक मुंगीने पण रिले खराब होतात. स्पार्कमुळे एक्झॅक्ट रिझन आहे रिलेच्या स्पार्कमुळे मुंगी खराब होते.
आणि तुम्ही कधी पण असं कधी तुमच्याबरोबर घडलं, कुठेही गाडी तुमची बंद पडली विनाकारण, तुमची गाडीमध्ये बॅटरी पण दाखवत असेल, लाईट दाखवत असेल, तर तुम्ही एकदा सर्किट बॉक्स चेक करा, आतमध्ये मुंगी जर नाही आली त्या तुमच्या गाडीच्या आजूबाजूला कुठे मुंग्याचं प्रमाण तर नाही आहे, ही एक तुम्हाला गोष्ट लक्षात ठेवायची आहे.
पण त्या मुंग्या आत का जातो?
मुंगी आत जायचं एक मोठं कारण आहे तुमच्या गाडीच्या आसपास जे विघ्न सांगतील काय घडतं त्याच्यामुळे मुंग्या येतात.
आता या गाडीचं मी रिझन सांगतो, या गाडीमध्ये मुंग्या का गेल्या. ही गाडी खूप दिवस झाली अशीच उभी होती आणि मुंग्यांना ना त्या बॉक्समध्ये एक ह्युमिड टेम्परेचर तयार झालेलं, त्यामुळे त्यांना एक लपायला चांगला रस्ता मिळाला. फर्स्ट थिंग, इकडे मुंग्या जनरेट कशा झाल्या, पहिली जनरेट का झालेल्या, कारण की इकडे आईस्क्रीमचे पाकिट टाकून आईस्क्रीमचं पाकिट खाली पडलेलं, त्याच्यावर मुंग्या आल्या आणि त्या मुंग्या मग फ्लो व्हायला लागल्या आणि त्या फ्लो होता होता गाडीमध्ये या रिलेमध्ये जाऊन बसल्या. रिलेमध्ये जाऊन का बसल्या, कारण की त्यांना पूर्ण पॅक एक ह्युमिड टेम्परेचर तयार झालं त्यांच्या त्या बॉक्समध्ये आणि एक लपायला चांगला रस्ता भेटला.
तर
समजा तीच गाडी रनिंगमध्ये असली तर आपल्या तिकडून करंट पास होत असणार तर त्यांना त्या लपायला रस्ता भेटणार नाही, म्हणून आपल्याला गाडीमध्ये पण ह्युमिड टेम्परेचर क्रिएट करून नाही द्यायचे.
तर आज आपण हा व्हिडिओ तुम्हाला असा सादर केला. असेच चांगले माहितीसारखे व्हिडिओ तुमच्या सर्वर आम्ही दोघं प्रस्तुत करू, पण तुम्ही सगळ्यात पहिले आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि
आणि आमचे व्हिडिओज लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्हाला असेच मराठीमध्ये नवीन नवीन अपडेटेड व्हिडिओ गाडीबद्दल पाहिजे असेल, माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकतात आणि आम्हाला कमेंटही करू शकतात. आम्ही बाईंग सेलिंगचा बिझनेस पण करतो. तुमची गाडी समजा सेल करायची असेल तर आम्हाला तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात. आम्ही तुमची गाडी बाय करू शकतो. तर आम्ही आमच्याकडून तुम्हाला गाडी पाहिजे पण असेल तर तुम्ही आमच्याकडून गाडी परचेस पण करू शकतात.
तर लाईक, सबस्क्राईब आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
Thank you guys.